शेतकरी, कष्टकरी, कामगार, व्यापारी जनता तसेच सुशिक्षित बेरोजगारांचे मरण हे सरकारचे धोरण या तत्वाने देशाचा कारभार चालविणाऱ्या मोदी प्रणित भाजपा सरकारच्या विरोधात 16 फेब्रुवारीला देशव्यापी भारत बंदचे आवाहन करण्यात आले होते. त्या अनुषंगाने धामणगाव रेल्वे तालुक्यातील शेतकरी, शेतमजूर, सुशिक्षित बेरोजगार, युवावर्ग मोठ्या संख्येने मोर्चात सहभागी झाला. दरम्यान तहसीलदार आशिष वीर यांना निवेदन देऊन केंद्र सरकारच्या विरोधात निषेध नोंदविण्यात आला. छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचे पूजन व मालार्पण करून मोर्चाला सुरुवात करण्यात आली. मोर्चामध्ये अनेक शेतकरी स्वतःचे ट्रॅक्टर घेऊन सहभागी झाले होते. केंद्र व राज्य सरकारच्या जनताविरोधी धोरणाच्या विरोधात घोषणा देत तसेच स्वामीनाथन आयोगाच्या शिफारशी लागू करणे, शेतमालाला उत्पादन खर्चाचा दीडपट आधारभाव देणे, शेतकऱ्यांवर विविध मार्गाने लावलेला GST रद्द करणे, पीक विमा संबंधी जाचक अटी रद्द करणे आदी मागण्यांचे निवेदन यावेळी सादर करण्यात आले.
करताय. मी या माध्यमातून शेतकऱ्यांना आवाहन करतो की आपण या इंग्रजी 150 वर्ष इंग्रजी गुलामगिरीतून आपण इंग्रजांना हाकलून लावलं, आता पुन्हा शेतकऱ्यांना व सामान्य जनतेला एकजूट होण्याची ही वेळ आहे. यातूनच आपण एकत्र आलं पाहिजे आणि या हरामखोर केंद्र सरकारला व राज्य सरकारला पायभूड केलं पाहिजे व यांना या देशातून हाकललं पाहिजे. या प्रसंगी एवढंच मी बोलतो व शेतकऱ्याच्या पाठीशी सर्व जनतेनं खंबीरपणे उभे राहून या देशातला जो शेतकरी आहे, जो कृषीप्रधान देश आहे आपला, याला सगळ्यांनी मदत केली पाहिजे, एवढंच मी या प्रसंगी बोलतो.
ठळक घडामोडींसाठी Deshonnati news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.